नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय आजचा विषय आहे ओंकार भोजने. अत्यंत चांगला, अत्यंत कडक असा कलाकार आहे. विविध मालिकेत, विविध शोमध्ये, विविध अवॉर्ड जे असतात त्याच्यामध्ये पण, अवॉर्ड शोमध्ये पण आपण त्याला बघतोच आहे ओंकारला. त्यानंतर चित्रपट, विविध चित्रपट त्याचे आलेले आहेत आणि अपकमिंग प्रोजेक्टसुद्धा अत्यंत कडक आहे, त्याचीच माहिती घेतली. आता जी बातमी आहे ती आहे एका शोबद्दल की त्याला घराघरात जी ओळख मिळाली त्याच शोमुळे मिळाली होती, परंतु काही कारणामुळे त्याने हा शो सोडला होता. महाराष्ट्राची हास्य जत्रा अत्यंत कडक असा हा शो आहे. चला हवा येऊ द्या नंतर जो प्रसिद्ध झाला ते महाराष्ट्राची हास्य जत्राच झाला आणि नंतर चला हवा येऊ द्याला सुद्धा थोडंसं मागं त्याने टाकलं. विविध कलाकार आपण यामध्ये बघतो. जर जज सांगायचं झालं तर सई ताम्हणकर आहे, प्रसाद ओक आहे, मकरंद अनासपुरे सर सुद्धा येतात मध्ये मध्ये, तर चांगले कलाकार सुद्धा आहेत यामध्ये. जर प्रसाद खांडेकर दादा आहे, त्यानंतर आपण जर बघायचं झालं तर समीर चौगुले आहे, प्रभाकर मोरे आहेत, अत्यंत चांगले चांगले कलाकार सुद्धा आहेत. प्रसिद्ध शो आहे. तर या शोमध्ये आपल्याला गौरव मोरे सुद्धा दिसला होता, अत्यंत कडक कलाकार आहे तो पण. आणि त्यानंतर ब-, बघत झालं तर ओंकार सुद्धा होता, परंतु काही कारणामुळे ओंकारने हा शो सोडला होता. चर्चा ही सुद्धा रंगली होती की ओंकारचं शोमध्ये भांडण झाले त्यामुळे सोडलं, तर तसं काही नव्हतं, ते फेक होतं. तर त्याने तो शो सोडल्यानंतर विविध चित्रपट केले, परंतु आता जी बातमी आहे त्याकडे वळूया. परंतु सबस्क्राईब केले नसेल चॅनल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून ठेवा. आता त्यावर बोलूया. तर बातमी आहे की ओंकार भोजने परत आपल्याला या शोमध्ये, महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये आपल्याला ओंकार भोजने परत दिसणार आहे. मध्ये त्याने सोडलं होतं, विविध कारणे होती, परंतु आता जे टीजर, ज्या प्रोमो वगैरे दिसत आहे त्यामध्ये ओंकार आपल्याला दिसतच असेल, तुम्ही बघितलं असेल. आणि लवकरच आपल्या भेटीस ओंकार येणार आहे. ओंकारने या काळामध्ये विविध चित्रपट केले, विविध शोमध्ये आपल्याला दिसला, परंतु ती एक टॅगलाईन सुद्धा आहे की मी सगळं फिरून आलो. तुम्ही प्रोमो पाहिला असेल, त्याने म्हटलंय की मी सगळं फिरून आलो, परंतु आपलं घर हे घर असतं. आणि नक्कीच महाराष्ट्राची हास्यजत्रेमुळे त्याला भरपूर फेम मिळाला, भरपूर प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर जर बघायचं झालं तर ओंकारने भरपूर चित्रपट केले. एकदा चित्रपटाकडे वळूया. तर चित्रपट बघायचे झाले तर सरला एक कोटी प्रॉपर हिरो होता, प्रॉपर हिरो. त्यातलं ते केवड्याचं पान तू हे गाणं तर अत्यंत प्रसिद्ध झालं. अजय अतुल सर यांचं हे गाणं आहे. तुम्हाला फोटो दाखवतो मी तुम्हाला, फोटो बघून घ्या. सरला एक कोटी हा चित्रपट, यामध्ये बघायचं झालं तर चित्रपट ठीकठाक होता, परंतु हे गाणं हे अत्यंत हिट ठरलं, अत्यंत हिट. त्यानंतर बॉईज फोर, टू आणि थ्रीमध्ये, आता फोर आला होता त्यामध्ये नव्हता नक्की, टू आणि थ्रीमध्ये, बॉईज टू आणि बॉईज थ्रीमध्ये आपल्याला ओंकार दिसला. त्यानंतर जुनं फर्निचर महेश मांजरेकर सर यांचं हा चित्रपट आहे यांचा, आणि यामध्ये आपल्याला ओंकार दिसला होता. त्यानंतर एकदा येऊन तर बघा, प्रसाद खांडेकर यांचा हा चित्रपट आहे, त्यांनी लेखन केलेलं आहे. कॉमेडी चित्रपट आहे, पाहिलेला आहे, अत्यंत कडक असा कॉमेडी चित्रपट आहे, वन टाइम नक्कीच पाहू शकता. तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला ओंकार दिसला होता. असे विविध चित्रपट केलेले. आता यामध्ये एक बघायचं झालं तर महाराष्ट्राची हास्य जत्रा सोडल्यानंतर याने चित्रपट केले ओंकारने, आणि त्यानंतर एक शो सुद्धा केला होता. त्यामध्ये आपल्याला भाऊ कदम आणि निलेश साबळे, डॉक्टर निलेश साबळे सुद्धा दिसले होते. आता हे दोघं निलेश साबळे आणि भाऊ कदम आपल्याला नक्कीच चला हवा येऊ द्या या शोमध्ये दिसतात, परंतु तो शो तेव्हा बंद झाला होता. आणि त्यानंतर जर बघायचं झालं तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा शो निलेश साबळे यांनी काढला होता चला हवा येऊ द्या बंद झाल्यानंतर, आणि त्यामध्ये आपल्याला ओंकार दिसला होता. म्हणजे ही जोडी आपल्याला दिसली होती की निलेश साबळे होते, त्यानंतर निलेश साबळेनंतर आपल्याला भाऊ कदम आणि ओंकार भोजने यांची जोडी दिसली होती. परंतु जी टी आर पी जी हवा चला हवा येऊ द्याची पहिल्या पहिल्या सीझनची होती तेवढी तरी हसताय ना हसायला पाहिजे या शोला मिळाली नाही तेवढी. आणि त्यानंतर कालांतराने हा शो बंद झाला. त्यानंतर चला हवा येऊ द्या टू आला, त्यामध्ये आपल्याला जजमध्ये म्हणा गौरव मोरे दिसला होता. हा, परंतु त्यानंतर जर बघितलं तर कोणताही शो ओंकारचा आला नव्हता. चित्रपटात नक्कीच काम करत असेल, परंतु आता जी बातमी आली आहे की महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमध्ये परत ओंकार आपल्याला दिसतोय, दिसणार आहे. आता प्रोमो वगैरे शूट झालेले आहेत, नक्कीच तो आपल्याला उद्या परवा दिसणारच आहे. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली? नक्कीच माहिती चांगली आहे, आनंदाची बातमी आहे. नक्कीच सबस्क्राईब केले नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा, विविध माहिती समोर आपण नक्कीच आणू. बाकी thanks बटनाचा वापर करा. धन्यवाद.